कार्यान्वित केला आहे आणि पुढील 5 वर्षामध्ये 5000 पोलिसांना सायबर प्रशिक्षित आपण करतो आहोत. मी मागे देखील सांगितलं की आता याला आपण सायबर कॉर्पोरेशनमध्ये परिवर्तित केलं आहे आणि आपल्या सायबर कॉर्पोरेशनने तयार केलेलं हे जे काही सायबर सेंटर आहे हे लोकांना इतकं आवडलं की आता 4 राज्यांनी आपल्याला आपल्या कॉर्पोरेशनला काम देण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे, त्यांच्याहीकडे अशा प्रकारचं सायबर सेंटर तयार करण्याकरता. यासोबत आपण नोडल सायबर पोलीस स्टेशन केलं आहे. 50 जिल्ह्यामध्ये सायबर लॅबची क्षमता वृद्धी आपण केली आहे. आपण एक 1945 म्हणजे 1945 1945 असा एक नंबर दिलेला आहे. आता कुठल्याही प्रकारच्या सायबर गुन्ह्यामध्ये 1930 किंवा 1945 हा नंबर जर डायल केला तर तात्काळ आपण त्या ठिकाणी टेक्नॉलॉजी असिस्टेड इन्व्हेस्टिगेशनच्या माध्यमातून अतिशय कमीत कमी वेळात कुठेही ते पैसे गेले असले तरी थांबवू शकतो, अशा प्रकारची व्यवस्था आपण उभी केली आहे. याच्यामध्ये डिजिटल फॉरेन्सिकची व्यवस्था केली आहे, कम्प्युटर इमर्जन्सी रिस्पॉन्स टीमची सर्चची व्यवस्था केली आहे, सेंटर ऑफ एक्सलन्स आपण तयार केला आहे, सिक्युरिटी ऑपरेशन सेंटर आपण तयार केलेलं आहे. सायबर घुसखोरीचा प्रतिबंध करण्याकरता, हॅकिंग करता अतिशय महत्त्वाचं अशा प्रकारचं सगळ्या प्रकारचं सॉफ्टवेअर आपण त्या ठिकाणी घेतलेलं आहे आणि खूप मोठी रोबस्ट व्यवस्था, म्हणजे आता एखाद्या खाजगी आस्थापनेलाही आपलं सायबर ऑडिट करायचं असेल तर ते ऑडिट करण्याची क्षमता ही आपण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी तयार केलेली आहे. महिला अत्याचाराच्या प्रकरणांमध्येही आपण जर बघितलं तर या ठिकाणी जवळपास 91% प्रकरणं उघडकीस आलेली आहेत. बलात्काराच्या ज्या घटना आहेत त्यामध्ये 98% घटना उघडकीस आलेल्या आहेत आणि मी फार डिटेलमध्ये जात नाही, पण हे समाजाचं दुर्दैव आहे की आपण जर बघितलं तर बलात्काराच्या या सगळ्या प्रकरणामध्ये 99.52% आरोपी हे पीडितेच्या ओळखीचे किंवा नातेवाईक आहेत. अशा प्रकारची अवस्था आपल्याला पाहायला मिळते. हे समाजाचं अतिशय विदारक अशा प्रकारचं सत्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पण यामध्ये बलात्काराच्या प्रकरणामध्ये 60 दिवसामध्ये निर्गती करण्याचं जे एक आपण लक्ष ठेवलं होतं ते अतिशय चांगल्या पद्धतीने आपण करतो. 2020 पर्यंत आपण 45% केसेसमध्ये, म्हणजे 19ला आपण हा निर्णय घेतला होता, 20 पर्यंत केवळ 45% केसेसमध्ये आपण ही निर्गती 60 दिवसात करायचो. आता अरे नका आणून देऊ रे बाबा, उगीच कोणी काही दिलं तरी डिस्टर्ब होतं जरा. आता जर आपण बघितलं तर 60 दिवसामध्ये बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये 97.3% इथपर्यंत आपण निर्गती केली आहे. म्हणजे 97.3% केसेसमध्ये 60 दिवसाच्या आत सगळं इन्व्हेस्टिगेशन संपवून आपण चार्जशीट त्या ठिकाणी दाखल करतो आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपली जी सगळ्यांची अपेक्षा आहे आणि मध्यंतरीच्या काळात आपणही वाचले असतील, वेगवेगळ्या प्रकारे आता ज्युडिशियरी देखील आपल्याला मदत करते आहे. 7 दिवसात केसचा निकाल, 15 दिवसात केसचा निकाल, अशा पद्धतीनं देखील काही निकाल या ठिकाणी आलेले आहेत. यासोबत ऑपरेशन मुस्कान की जी हरवलेली बालकं आपण ज्याच्यामध्ये शोधतो, पोलिसांनी त्यातही अतिशय उत्तम काम केलेलं आहे आणि आतापर्यंत वेगवेगळ्या ऑपरेशन्समध्ये 41,193 मुलं ही आपण सोडवून आणलेली आहेत. आणि एवढंच नाही तर आता दरवेळेस आपल्या सभागृहामध्ये महिलांच्या संदर्भातला विषय येतो, मग ती आकडेवारी येते आणि मग आपल्याला ते सांगावं लागतं की वर्षभरात या महिला सापडतात, 90% वर महिला त्या ठिकाणी सापडत असतात. पण आता आपण एक मिसिंग सेल तयार केलेला आहे आणि या मिसिंग सेलच्या माध्यमातून प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये हरवलेल्या किंवा निघून गेलेल्या महिला, मिसिंग ज्या महिला आहेत यांचं परमनंट ट्रॅकिंग केलं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. कारण आपण हे पाहतो की वर्षभर ट्रॅकिंग होतं, मग कुटुंबातले लोकही लक्ष देत नाही, पोलीसही लक्ष देत नाही आणि म्हणून हा एक स्पेशल सेलच आपण तयार केलेला आहे. आणि या सेलने एक ऑपरेशन शोध म्हणून जो काही काम हातामध्ये घेतलं होतं, अतिशय चांगलं काम त्या माध्यमातून केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्याहीबद्दल अतिशय संवेदनशीलतेनं या ठिकाणी काम चाललेलं आहे. अंमली पदार्थांच्या संदर्भात खरं म्हणजे या सभागृहात लक्षवेधीच्या उत्तरातही मी बरीच माहिती दिलेली आहे, पण आपण जवळपास मे 24 अखेरीस 1568 आरोपींना अटक केली होती. मे 25च्या अखेरीस 2194 आरोपींना आपण अटक केली आहे. आणि आता प्रत्येक पोलीस स्टेशनला आपण नार्कोटिक्सचा वेगळा सेल तयार केलेला आहे, ज्याच्यामध्ये जवळपास 5975 अंमलदार आणि 1974 पोलीस अधिकारी हे स्पेशली नार्कोटिक सेल करता या ठिकाणी आपण रिक्रूट केलेले आहेत किंवा त्यांना ते काम दिलेलं आहे. आणि आपल्यासमोर पुढच्या काळामध्ये नार्कोटिक्स हा एक खूप मोठं आव्हान तयार झालेलं आहे. याकरता इफेक्टिव्हली कारवाई करण्याकरता प्रत्येक पोलीस स्टेशनच्या स्तरावर आपण ही कारवाई केली आहे. आणि मला नाही तेही मला सांगायचं आहे की यापूर्वी नार्कोटिक्समध्ये आपल्यासमोर हा प्रश्न होता की तीच ती मंडळी वारंवार गुन्हा करायची, हॅबिच्युअल, पण त्यांच्यावर आपल्याला लावण्याकरता कुठलंही अशा प्रकारचं प्रतिबंधात्मक कायदा नव्हता. याच अधिवेशनामध्ये दोन्ही सभागृहांनी अशा केसेसमध्ये MCOCA म्हणजे मकोका लावायची परवानगी दिलेली आहे. तो कायद्यात आपण बदल केलेला आहे. त्यामुळे आता यानंतर अशा प्रकारच्या केसेसमध्ये आपल्याला मकोका हा निश्चितपणे त्या ठिकाणी लावता येईल. आणि मला हे देखील सांगायचं आहे की आपण एक निर्णय घेतला होता की जे पोलीस अशा प्रकरणामध्ये आढळतील त्यांना सस्पेंड नाही तर त्यांना बडतर्फ करायचं. 13 पोलिसांना आपण आतापर्यंत बडतर्फ केलेलं आहे. आणि कुठल्याही स्तरातला असो, तो अधिकारी असो की अंमलदार असो, जो ड्रग्सच्या केसमध्ये डायरेक्टली इनडायरेक्टली आहे असा पुरावा असेल त्याला या ठिकाणी सस्पेंड नाही केलं जाणार, त्याला बडतर्फच केलं जाईल. हा निर्णय देखील आपण या ठिकाणी केलेला आहे. मला असं वाटतं की मकोकाचा तर विषय मी आपल्याला सांगितला. नवीन टास्क फोर्स जी आपण तयार केलेली आहे त्याही संदर्भात मी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात ही कारवाई आपण करतो आहोत. काल बोलताना आव्हाड साहेब आपण जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भात बोललात. पहिल्यांदा तर मी आपल्याला सांगतो की डावे आणि कडवे डावे यातलं अंतर आपण समजून घ्या. आपल्याला थोडक्यात हे अंतर सांगायचं असेल तर इस्लाम आणि आयसिस यांच्यात जे अंतर आहे तेच डावे आणि कडव्या डाव्यात. इस्लाम हा वेगळा आहे, तो एक धर्म आहे, आणि आयसिस हा एक विचार आहे. त्यामुळे जगामध्ये आता एक टर्मिनॉलॉजी तयार झाली आहे, इस्लामिस्ट एक्स्ट्रीमिझम. ती आयसिस करता वापरली जाते. त्याचा अर्थ प्रत्येक मुस्लिम धर्माचं पालन करण्याकरता ती नाही आहे. तसंच कडवे डावे म्हणजे लेफ्टिस्ट एक्स्ट्रीमिस्ट, लेफ्टिस्ट एक्स्ट्रीमिस्ट. त्यामुळे डावे आणि कडवे डावे याच्यात हे अंतर करण्यात आलेलं आहे. डाव्यांना कुठेही विरोध नाही आहे याच्यामध्ये. उलट मी त्या दिवशी सांगितलं की अशा प्रकारची पहिली प्रतिबंधात्मक कारवाई UAPAच्या अंतर्गत डाव्या पक्षाचे आयकॉन असलेले बंगालचे मुख्यमंत्री बुद्धदेव भट्टाचार्य यांनी Communist Party of India Maoist या पार्टीला त्या ठिकाणी कायद्याच्या अंतर्गत प्रतिबंधित केलं. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो, हा कायदा डाव्यांच्या विरोधात नाही. हा कायदा कोणाही व्यक्तीला तुम्ही आंदोलन करू नका, सरकारच्या विरोधात बोलू नका, सरकारच्या विरोधात लिहू नका, याकरता हा कायदा नाही. हा कायदा केवळ माओइस्ट विचारसरणी जी आहे, कडवी डावी विचारसरणी आहे, या विचारसरणीला प्रपोगेट करून भारताच्या संविधानाच्या विरोधात अराजक तयार करण्याचा जे प्रयत्न करतायत अशा संघटनांना बॅन करणे आणि मग बॅन संघटनेचं जो काम करतोय त्याच्यावर कारवाई करण्याकरताय या कायद्यामध्ये इंडिव्हिज्युअल व्यक्तीला अरेस्ट करताच येत नाही. कुठल्याही व्यक्तीला थेट अशा प्रकारे आणि कुठल्याही संघटनेवर बॅन टाकायचा असेल तर पहिल्यांदा उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आणि जिल्हा न्यायालयाचे न्यायमूर्ती यांच्या समोर जाऊन आपले पुरावे दाखवून त्यांनी ते पुरावे योग्य सांगितलं तरच तुम्हाला त्या ठिकाणी बॅन करता येतं आणि त्या बॅनवरही हायकोर्टात जाण्याकरता 30 दिवस देण्यात आले आहेत. मला असं वाटतं की एवढा लिबरल कायदा दुसरा कुठलाही नाही. आपला मकोकाचा कायदा देखील याच्यापेक्षा भयानक आहे. म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, आपणही डोक्यातनं काढावं आणि जे लोक याच्या विरोधात आज प्रचार करतात त्यांनी डोक्यातनं काढावं. पूर्णपणे लोकशाहीची तत्व आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान पाळून तयार करण्यात आलेला हा कायदा आहे. या कायद्याच्या माध्यमातून कोणावरही चुकीची कारवाई ही करण्यात येणार नाही. आज खरं म्हणजे काल ज्ञानराधाच्या संदर्भात देखील प्रकाशदादांनी विषय मांडला, अनेकांनी हे विषय मांडले आणि म्हणून आता ठेवीदाराचं संरक्षण करण्याचा जो आपला कायदा आहे या कायद्यामध्ये आता मॅक्सिमम शिक्षा ही 6 वर्षाची आहे. आता 7 वर्षाच्या आतली शिक्षा असली तर तुम्हाला प्रथमदर्शनी अरेस्टच करता येत नाही, तुम्हाला त्यांना नोटीसच द्यावी लागते. त्यामुळे आपण हा निर्णय केलेला आहे की ठेवीदाराचं संरक्षण करण्याचा जो कायदा आहे याच्यामधल्या शिक्षेमध्ये आणि दंडामध्ये दोन्हीमध्ये आपण वाढ करणार आहोत. आणि त्यासोबत या संबंधित संचालकांनी घोटाळा उघडकीस आल्यापासून 6 महिने आधीपर्यंत जे काही व्यवहार केले असतील हे व्यवहार रद्द करण्याची देखील आपण त्या ठिकाणी तरतूद करतो आहोत. कारण आपलं लक्षात आलं की अनेक वेळा हे लोक काय करतात की जेव्हा असं उघडकीस येईल असं वाटत असेल त्यावेळी आपली सगळी जमवलेली संपत्ती ही नातेवाईकाच्या नावाने, दुसऱ्याच्या नावाने, तिसऱ्याच्या नावाने त्या ठिकाणी करतात, व्यवहार करतात आणि म्हणून त्यांना पकडतो त्यावेळेस त्यांच्या नावावर संपत्तीच मिळत नाही आणि आपल्याला ती या कायद्यात जप्त करता येत नाही. आणि म्हणून याही संदर्भात आपण आता हा प्रयत्न करतो. CCTVच्या संदर्भातही एकात्मिक यंत्रणा तयार करण्याचा आपला प्रयत्न आहे, त्या संदर्भात मोठ्या प्रमाणात आपण ते देखील कारवाई आता या ठिकाणी करतो. हुक्का पार्लरच्या संदर्भात आपण मागच्या काळामध्ये कायदा केला, त्या कायद्याच्या अनुसार आपण अनेक वेळा त्या ठिकाणी छापे देखील मारतो. पण असं लक्षात येत आहे की वारंवार काही ठिकाणी अशा प्रकारचे गुन्हे घडतात आणि मग आपण 7 दिवसाकरता लायसन्स त्याचा रद्द कर, 1 महिन्याकरता लायसन्स रद्द कर. आता कायदेशीर तरतूद करून तिसऱ्या गुन्ह्यामध्ये त्याचा लायसन्स परमनंट रद्द करण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतो आहोत. मला हे देखील सांगितलं पाहिजे की पोलिसांच्या सक्षमीकरणाकरता मोठ्या प्रमाणात पोलीस भरती आपण सुरू केली आणि एक रेकॉर्ड आपण केला आहे की अगदी लगतच्या 22 ते 25 या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये 38,802 पोलिसांची भरती आपण केलेली आहे. 38,802 आणि 13,560 नवीन भरतीचा प्रस्ताव आपण आणलेला आहे. हा रेकॉर्ड आहे. राज्याच्या इतिहासामध्ये एवढी पोलीस भरती यापूर्वी कधीही झालेली नाही. म्हणजे हे जर आपण पूर्ण केलं तर 49,362 पोलिसांची भरती पूर्ण होईल. आणि आपण जे नवीन आकृतीबंध वगैरे तयार केलेले आहेत त्यानुसार पोलिसांची संख्या एकदम आपल्याला रीच करता येणार नाही, पण यांनी जवळपास त्याच्या जवळ आपण पोचण्याचा प्रयत्न हा या निमित्ताने करणार आहोत, हे देखील मला सांगितलं पाहिजे. भोंग्याच्या संदर्भात मी या सभागृहात सांगितलेलं आहे की न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे भोंग्याच्या संदर्भातली कारवाई आपण केलेली आहे. आता भरारी पथक देखील आपण तयार करतो आहोत आणि यानंतरही जर कुठे अशा प्रकारे अवैध भोंगे आढळले तर ज्या पोलीस अधिकाऱ्याच्या अखत्यारीत तो भाग येत असेल त्याच्यावर कारवाई ही करण्याचा निर्णय आपण या ठिकाणी केला आहे. MPDA मध्ये देखील आता आपण एक सुधारणा केलेली आहे. आता जुगार, बेकायदेशीर लॉटरी, व्हिडिओ पायरसी, अत्यावश्यक वस्तूंचा काळाबाजार, मानवी अपव्यापार अशा इसमांवरही इतर कायद्यांसोबत आता MPDA देखील आपल्याला लावता येणार आहे. अशा प्रकारची व्यवस्था याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. हा विचार करू. नवीन 3 कायद्यांची गतिमान अंमलबजावणी करणं, पीडितेला लवकर न्याय मिळेल अशा प्रकारे पीडितेच्या भाषेमध्ये FIR, e-FIR, email, electronic record याला आता मान्यता मिळालेली आहे. इलेक्ट्रॉनिक समन्स आता आपल्याला पाठवता येतं. द्वेष पसरवणे, <clears throat> mob lynching असे गुन्हे आता परिभाषित झालेले आहेत. सगळ्या गुन्ह्यांमध्ये 90 दिवसाच्या आत आता तपास करायचा ही टाइमलाईन ठरवण्यात आलेली आहे.
अर्थात महिलांविरुद्धच्या गुन्ह्यात 60 दिवसाचीच टाईमलाईन ठरवण्यात आली आहे आणि <clears throat> आता फॉरेन्सिक एव्हिडन्सला सगळ्यात जास्त महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि 7 वर्षापेक्षा जास्ती शिक्षेचे जे सगळे गुन्हे आहेत या गुन्ह्याचा तपास हा फॉरेन्सिक व्हॅननीच करायचा आहे, ती व्यवस्था आपण केली आहे. क्राईम सीनवर आता फॉरेन्सिक टीम त्या ठिकाणी जाईल, क्राईम सीनचा पूर्ण व्हिडिओग्राफी केली जाईल, एव्हिडन्स कलेक्ट करत असताना त्याची व्हिडिओग्राफी केली जाईल. कारण आपल्याला माहिती आहे की अनेक वेळा मग पंच सांगतात आम्ही नव्हतोच, आमच्या सह्या नंतर घेतल्या, हे इथे जप्तच झालेलं नाही आहे. आणि सगळा जो काही एव्हिडन्स आहे हा ब्लॉकचेन पद्धतीनं स्टोअर करण्याच्या संदर्भातलं देखील आपण आता त्या ठिकाणी काम चालू केलेलं आहे, जेणेकरून चाकूच बदलला, रक्तच बदललं अशा प्रकारची कुठलीही त्या ठिकाणी आता व्यवस्था होणार नाही, अशा प्रकारचा आपण प्रयत्न केला आहे. आणि या नवीन कायद्याने सगळ्यात चांगलं जर काही केलं असेल तर या नवीन कायद्यामध्ये क्रिमिनल जस्टिस सिस्टीममध्ये प्रॉसिक्युशन किंवा डिफेन्स 2 पेक्षा जास्त तारखा मागू शकणार नाही, अशा प्रकारचा नियम या नवीन कायद्याने केलेला आहे. त्यामुळे या ज्या काही आपल्या गुन्ह्यांमध्ये तारीख पे तारीख जे चालायचं ते देखील आता या ठिकाणी बंद होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता आपल्या संपूर्ण पोलीस फोर्सचं हे जे काही माननीय मोदीजींच्या नेतृत्वात अमितभाई शहांनी 3 नवीन कायदे तयार केले आहेत त्याचं पूर्ण प्रशिक्षण आपण केलं आहे. त्या संदर्भातली जी काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्यातलं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आपण आता तयार करतो. अजून सगळ्या व्हॅन्स आपल्या आलेल्या नाहीत, पण त्या आल्यानंतर क्रिमिनल जस्टिस सिस्टीममध्ये देखील मोठ्या प्रमाणात बदल होताना आपल्याला पाहायला मिळेल. खरं म्हणजे अनेक वेळा लोक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतात. मग त्या ठिकाणी एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला की नाशिक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याने आंदोलन केल्यामुळे त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला. आता मला हे एवढ्याकरता सांगायचं आहे की दिवसभर टीव्हीवर चालतं. आता याची फॅक्ट काय आहे? फॅक्ट अशी आहे, बलात्काराचा गुन्हा दाखल झाला 8 जुलै 2023ला 3:41, 8 जुलै 2023, आणि या व्यक्तीवर आंदोलक म्हणून गुन्हा दाखल झाला 2025 साली, म्हणजे 2 वर्षांनी. आणि या ठिकाणी चाललाय की आंदोलन केलं म्हणून बलात्काराचा गुन्हा दाखल झाला. तर मला असं वाटतं की आता ठीक आहे, याच्या फार मी खोलात जात नाही, पण या सगळ्या गोष्टी जरा लक्षात घेण्याची गरज आहे. एक बीडमधलं महादेव मुंडे हत्या प्रकरण देखील या ठिकाणी आलं. याच्यामध्ये खरं म्हणजे आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात तपास चाललेला आहे. आत्तापर्यंत तंत्रज्ञानाचा वापर करून मिळालेल्या माहितीचं विश्लेषण करून 196 इसमांकडे विचारपूस केली आहे. मयत याचा पैशाच्या देवाणघेवाणीवरून कुठे वाद झाला होता का याबाबत 83 साक्षीदारांकडे तपास केलेला आहे. जे काही मोबाईल क्रमांक आलेले आहेत मेल किंवा त्यांच्या याच्यावर सेव्ह आहेत, 286 लोकांकडे तपासणी केलेली आहे. 37 साक्षीदारांचे जबाब नोंदवलेले आहेत. आणि त्यासोबत जो काही व्हिसेरा अहवाल आहे या संदर्भातही मोठ्या प्रमाणात पुन्हा त्याची तपासणी करणं चाललेलं आहे. खरं म्हणजे परळीच्या एका जंगलाजवळ खुल्या मैदानावर हा हल्ला झाला, तिथे प्रत्यक्ष साक्षीदार हा सापडला नाही, पण 1.5 महिन्याने एका महिलेने ही घटना पाहिल्याचं कळलं आणि म्हणून तिची संपूर्ण चौकशी केली. तिने 2 व्यक्ती आपापसात भांडत होते असं मी बघितलंय असं त्या ठिकाणी सांगितलं. आणि म्हणून आता संपूर्ण डम्प डाटा देखील आपण चेक करतो आहोत. जवळपास 150 नंबरचा डम्प डाटा हा त्या ठिकाणी चेक करण्याचं काम चाललेलं आहे. त्यामुळे मी एवढंच आश्वस्त करू इच्छितो, कारण त्यांच्या पत्नी निश्चितपणे पत्नीला सर्वाधिक त्या ठिकाणी दुःख असेल, त्यांचा आक्रोश आपण समजू शकतो, पण याच्यामध्ये कुठेही कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. तर या संदर्भात जी काही कारवाई करण्याची गरज आहे ती कारवाई केली जाते आणि पुढे देखील ती केली जाईल. एक आव्हाड साहेबांनी ठाणे शहरात जमील शेख याची काही निगरून हत्या झाली, त्याच्या तपासामध्ये पोलिसांनी हलगर्जीपणा केलाय असं सांगितलं. हे जमील शेख महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि RTI कार्यकर्ते होते. आणि हे जे काही फिर्यादी आहेत फैजल शेख यांनी जी काही फिर्याद दिली त्या फिर्यादीमध्ये त्यांनी सांगितलं की स्थानिक नगरसेवक नजीब मुल्ला यांचे कट्टर राजकीय विरोधक होते व जमील शेख हे नजीब मुल्ला यांच्या अनधिकृत कामाची माहिती RTI मार्फत प्राप्त करत होते. त्यामुळेच नजीब मुल्ला यांनी जमील शेख यांचा खून करण्याचे कारस्थान रचले असा मला संशय आहे असं फिर्यादीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. यामध्ये 9 आरोपी निष्पन्न झाले आहेत, 7 आरोपींना अटक करण्यात आली आहे, 2 आरोपींचा अजून शोध सुरू आहे. 7 अटक आरोपीपैकी या ठिकाणी एका आरोपीला न्यायालयाने जामिनावर मुक्त केले आहे, 6 आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत. आणि आपण जे या ठिकाणी सांगितलं की यामध्ये जो मुख्य आरोपी आहे त्याने नजीब मुल्ला यांचं नाव घेतलेलं नाही, पण 2021 मध्ये 3 साक्षीदाराने 164 स्टेटमेंट दिलेलं आहे आणि त्या 164च्या स्टेटमेंटमध्ये या तिघांनी नजीब मुल्ला याचं नाव घेतलेलं आहे. आणि त्यानुसार आत्ता तरी पोलिसांनी जी काही चौकशी केलेली आहे त्या चौकशीत यांनी दिलेलं विवरण आणि प्रत्यक्ष घटना याच्यामध्ये जी पुराव्याची साखळी मिळायला पाहिजे ती पुराव्याची साखळी नाही, त्यात विसंगती दिसते आहे. तथापि जे मयत आहेत त्यांच्या दोन्ही मुलींनी अतिशय आक्रोशाने हा मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे आणि म्हणून पुन्हा एकदा याची चौकशी ही निश्चितपणे या ठिकाणी स्वतंत्रपणे केली जाईल आणि या सगळ्या पुराव्यांना पुन्हा एकदा पडताळून कुठेही जर यामध्ये संबंधित व्यक्तीचा सुतरामही संबंध असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. एक.